नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar म्हणतील तसं. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिकेचे संपूर्ण कन्सेप्ट, कॅलेंडरच्या सगळ्या संकल्पना शिकलो. त्यानंतर उद्या परवावर आधारित प्रश्न शिकलो, लीप वर्षावर आधारित प्रश्न शिकलो, जादा दिवसावर आधारित प्रश्न शिकलो. तर आज आपण काय बघणार आहोत की एकाच वर्षातील वार काढणे. एकाच वर्षातील वार काढणे, नीट लक्ष द्यायचंय. याच्यात मी काही छोटे छोटे शॉर्ट ट्रिक पण तुम्हाला देणार आहेत, पण सगळ्यात आधी उत्तर येतं कसं हे सगळ्यात महत्वाचं आहे. मला एक सांगा, दिलेला प्रश्न तुमच्या समोर आहे, 2004 या वर्षातील जागतिक कामगार दिन. जागतिक कामगार दिन कधी असतो? 1 मे ला असतो. साजरा करत असताना कोणता वार होता? रविवार होता. तर त्याच वर्षातील महात्मा गांधीजी यांची जयंती कोणत्या वारी होती? बरोबर. आता कसं सोडवायचं सर? तर सगळ्यात पहिले एक क्ल्यू लक्षात घ्या की 2004 या वर्षातील जागतिक कामगार दिन, इथं मी लिहितोय, नीट बघा बरं का. आता जागतिक कामगार दिन असतो मे महिन्यात, इथं लिहितोय 1 मे 2004, बरोबर. आणि महात्मा गांधी जयंती विचारली म्हणजेच कधी? 2 ऑक्टोबर 2004, बरोबर. मग आता काय करायचंय? आता नीट लक्ष द्या सर, दिलेला महिना मे आहे आणि दिलेला अजून एक महिना ऑक्टोबर आहे. ह्या दोन तारखा आपण लिहून घेतल्यात. मग आपल्याला 1 मे 2004 या दिवशी रविवार होता हे सांगितलेलं आहे. मग काय करायचं, मे पासनं ऑक्टोबर पर्यंत सगळे महिने मी लिहून घेतोय, बघा बरं का. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि काय ऑक्टोबर, सगळे महिने लिहून घेतले आहेत. आता काय पुढं, मग 1 मे 2004. आता मी मुलांना काय सांगत असतो माहिती का, हे बघा, तुम्हाला सुरुवातीचा महिना त्याला स्टार करायचं आणि शेवटचा महिना त्याला स्टार करायचं. याचा अर्थ काय की सुरुवातीचा महिना आणि शेवटचा महिना हे पूर्णत्वास गेलेले नाही, पूर्ण कंप्लीट कॅल्क्युलेशन मध्ये आलेले नाही. का बर? कारण 1 मे संपून गेला आणि इकडं 2 ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबरचे 2 दिवस संपलेत, बरोबर. तर आता लक्ष द्या, मला एक सांगा, हा जो मधला महिना आहे, जून झालं, ज्यांना बाण मारतोय, जुलै झालं, ऑगस्ट झालं, सप्टेंबर झालं, मी असं म्हणू शकतो हे महिने पूर्ण कंप्लीट झालेत. मे महिना संपल्यावरती आपण 1 जून पासून 30 जून पर्यंत येऊ शकतो. जुलैमध्ये आपण 1 जुलैपासून 31 जुलैपर्यंत येऊ शकतो, बरोबर आहे. तर या प्रकारात आपण ते सोडवू शकतो. Yes or no? Yes. मग आता काय करायचं, जून महिन्यामध्ये, बरोबर, जून महिन्यामध्ये एकूण दिवस असतात 30.
काल शिकवलं बघा, कालचा व्हिडिओ बघून घ्यायचा लागलं तर, जो आज अपलोड केलेला टेन्शन घेऊ नका, बघायचा आहे तो व्हिडिओ. व्हिडिओची टॅगलाईन काय? दिनदर्शिकेच्या सगळ्या संकल्पना त्या बघायच्या. त्याच्यात लिहून दिलं की जून महिना हा 30चा असतो. मग सर जूनचे 30 दिवस लिहायचे का इथं? तर 30 दिवस लिहून काही फायदा नाही, एका आठवड्यानंतर दिवस रिपीट होतात. मग 30 दिवसाला 7 न भागा, 7 चोक 28, म्हणजे 4 आठवडे आणि 2 दिवस. नीट बघा, 30चा महिना असला तर 2 एक्स्ट्रा दिवस, 31चा महिना असला 3 एक्स्ट्रा दिवस, बरोबर. मग तसं लिहून घ्यायचं बघा, जून मध्ये 2, बरोबर. लाईट कमी का एक, जून मध्ये 2 आणि जुलैमध्ये किती? 3. ओके, जुलैमध्ये किती? 3, बरोबर. त्यानंतर ऑगस्टमध्ये पण किती? 3. ऑगस्टमध्ये पण किती? 3. यस, आता दिसतंय. त्यानंतर सप्टेंबरमध्ये किती? 2. सप्टेंबरमध्ये 2. पुढे आता ऑक्टोबर बघा, स्टार केलंय, इकडं स्टार केलंय. जे महिने पूर्णत्वास गेले, जे महिने पूर्ण संपले त्यांचे जादा दिवस लिहून घेतले आणि जे महिने राहिलेत मेचा आणि ऑक्टोबरचा त्यांना स्टार केलं. का बर? कारण ते पूर्ण संपले नाही. मग लक्षात कसं ठेवायचं? सुरुवातीचा महिना मायनस करा किंवा सुरुवातीचे दिवस मायनस करा, एवढं डोक्यात ठेवा फिक्स. सुरुवातीचे म्हणजेच काय, सुरुवात कुठून झाली? मे पासून. सुरुवातीचे दिवस मायनस करा. सुरुवात कुठून झाली बाळा? मे पासून. मे हा महिना कितीचा आहे? 31चा आहे. कितीचा आहे? 31चा आहे. मग मी असं लिहू का इथं 31 मायनस 1? हे पटलं तुला? 31 मायनस 1, कारण सुरुवातीचे दिवस मायनस करा. ध्यानात कसं ठेवायचं म्हणा मास्तर, सुरुवातीचे दिवस मायनस करा, शेवटचे दिवस जशाला तसे. शेवट ऑक्टोबरचा आहे, ऑक्टोबरचे 2 जशाला तसे. क्लिअर? काय मग फंडा? सुरुवातीचा महिना लिहायचा, शेवटचा महिना लिहायचा आणि मधल्या सगळ्या महिन्यांचे जादा दिवस लिहायचेत आणि काय म्हणायचं, सुरुवातीचे दिवस मायनस करा, शेवटचे दिवस जशाला तसे. चला मग काय होणार? 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 31 मधून 1 गेले 30, 30 अधिक 12, बरोबर. मग 30 आणि 12 किती झालेत? 42. किती दिवस झालेत? 42, बरोबर. मग आता 42 दिवस झालेत ना, म्हणजे याचा अर्थ काय की हे 42 तुम्हाला या 2024 जागतिक कामगार दिन कधी होता? रविवारी. इथं लिहितो मी रविवार. या रविवारी ते मिळवायचे की वजा करायचे हे कशावर समजणार? आपण पुढं चाललो ना, पुढं जाणार म्हणजे प्रगती होणार, प्रगती होणार म्हणजे प्लस करणार, म्हणजे याचा अर्थ रविवारमध्ये 42 दिवस मिळवा.
पटतंय सर? मग 42 का हातावर मोजायचे की काय? तसं नाही, जादा दिवसाचा कन्सेप्ट समजून सांगितला, कॅलेंडरची संकल्पना, कॅलेंडरचा डिटेल व्हिडिओ त्यामध्ये सांगितलं होतं की 42 दिवस पुढे जाण्यापेक्षा 42ला 7ने भागा बरं. इथं भागतो, 42ला 7ने भागा, 7 सखून 42 म्हणजे 6 आठवडे आणि बाकी किती उरली? 0 दिवस. 6 आठवडे आणि किती दिवस? 0 दिवस. म्हणजे याचा अर्थ रविवारच्या पुढे पहिल्या आठवड्यात रविवार, दुसऱ्या आठवड्यात रविवार, तिसऱ्या आठवड्यात रविवार, असं करत करत 6 आठवडे झाले तरी पण काय येणार? रविवारच येणार. तर येणार उत्तर तुमचं काय? रविवार. म्हणजेच पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? Yes or no? Yes. तर मला एक सांगा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली का हो? सर, जागतिक कामगार दिन 1 मेला होता आणि तो रविवारी होता आणि महात्मा गांधींची जयंती पण रविवारीच आली, मग एवढा कुटाणा कशाला करायला लावला? तर मी तुम्हाला हे सांगतोय की सोडवायचं कसं हे आपण सोडवलं तर याचं उत्तर डायरेक्ट डोळे झाकून येत असतं. जर जागतिक कामगार दिन रविवारी असेल तर महात्मा गांधी जयंती पण रविवारीच असती म्हणजे असती, हे बिलकुल डोक्यात ठेवायचं म्हणजे ठेवायचं, बरोबर? त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे का बरं तसं असतं, ते तुम्हाला पाठच करायचंय, बरोबर? चलो चालायचंय पुढे. कळालं हे सगळं? स्क्रीनशॉट काढून घेतला. मग काय कळालं? मधले महिने लिहून घ्यायचे, सुरुवातीचा मायनस आणि शेवटचा जशाला तसा. पुढचंही असंच सोडवूया डिटेल ना, डायरेक्ट उत्तर द्यायचं नाही. मला माहिती तुम्हाला एक शॉर्टकट कळालेला, आता डायरेक्ट उत्तर जो देणार त्याचं डायरेक्टच मार्क जाणार. चला बघा, 2000. ओ सर, हे काय लिहूनच दिलं एवढं मोठं, तुम्ही काय लिहून दिलं वाचा मग आता. ख्रिसमसच्या दिवशी कामगार गांधीजींना भेटले म्हणजेच काय? ख्रिसमस कधी असतो रे बाळा? ख्रिसमस कधी असतो रे बाळा? मी इथं लिहितो सर, ख्रिसमस असतो 25 डिसेंबरला. कामगार दिन कधी असतो? कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन 1 मे. आणि गांधी बाबू कधी जन्मले? बापू बापू जन्मले राष्ट्रपिता गांधीजी 2 ऑक्टोबरला. करेक्ट. म्हणजे याचा अर्थ सामान्य वर्ष राहो का लीप वर्ष राहो, नाही तर चॅलेंज आहे तुम्हाला, घरी जायचं, 2025चं कॅलेंडर उचकायचं, त्याच्यात पाहायचं गांधी जयंती, कामगार दिन आणि 25 डिसेंबर एकाच वारी 2025च्या कॅलेंडरमध्ये. बर, 2025 सामान्य वर्ष आहे सर, मग लीप वर्ष तसंच का? तर तुमच्या हातात 2024चं जुनं कॅलेंडर असेल ना, मोबाईलमध्ये पाहायचं, त्याच्यात पण तसंच. म्हणजेच काय, सामान्य वर्ष असो किंवा लीप वर्ष असो, 25 डिसेंबर ख्रिसमस, 1 मे आणि हो काय म्हणतोय मी गांधीजी, हे एकाच वारी येतात. लक्षात कसं ठेवायचं म्हणा माझ्यासोबत, ख्रिसमसच्या दिवशी कामगार गांधीजींना भेटले म्हणजे भेटले.
पट्या की नाही पट्या? Yes or no? Yes. Screenshot काढायचा, शेअर करायचा सगळ्या पोरांना, ताणच घ्यायचा नाही. मग डायरेक्ट पाहायचं आता. सर नाताळ साजर करत असताना बुधवारी होता. नाताळ म्हणजेच ख्रिसमसला काय म्हणतात मराठीत? नाताळ. आणि त्याच वर्षी जागतिक कामगार दिन आत्ताच तुम्ही शिकवलं. मग डायरेक्ट काय लिहू आम्ही? काय होता रे भाऊ बुधवार, तर येणार उत्तर बी बुधवार. डायरेक्ट डोळे झाकून उत्तर, कारण ही टेक्निक आम्ही लक्षात ठेवलेली आहे. चलने का आगे? Yes और नो? यस. चलिए सर, आता इथं नाही जमणार फंडा काही. मग इथं काय जमन? जे सुरुवातीला शिकवलं ते. काय शिकवलं सुरुवातीला? 2007 या वर्षी शिक्षक दिन साजरा करत असताना बरेच महाशय असे की सगळ्या शिक्षकांचे लेक्चर पाहते पण शिक्षक दिनच माहिती नसतो. 5 सप्टेंबरला असतो शिक्षक दिन. 5 सप्टेंबर लक्षात ठेवायचं. मग इथं लिहितो 5 सप्टेंबर 2007 शिक्षक दिन बुधवारी होता. तर त्याच वर्षातील बालदिन, बालदिन कधी असतो? बच्चे किसके प्यारे थे? चाचा नेहरू के प्यारे थे. चाचा नेहरू जयंती आणि बालदिन म्हणजे 14 नोव्हेंबर एकाच, म्हणजे एकच असतं ते. चाचा नेहरू जयंती काय, पंडित जवाहरलाल नेहरू ज्यांना म्हणतात, आणि बालदिन काय, दोन्ही एकाच वारी येतात. म्हणजे किती? एकाच वारी म्हणण्यापेक्षा एकाच दिवशी येतात, 14 नोव्हेंबर 2007. पटलं सर? तुम्ही आत्ता शिकवलं सुरुवातीचं कोण आहे? सप्टेंबर घ्या लिहून पद्धतशीर सप्टेंबरला. नंतरचं कोण आहे? ऑक्टोबर लिहून घ्या. नंतरचं कोण आहे? नोव्हेंबर लिहून घ्या. आणि सप्टेंबरला स्टार मारा, नोव्हेंबरला स्टार मारा. स्टारचा अर्थ काय? ते म्हणते आम्ही कंप्लीट झालो नाही. मग कंप्लीट कोण झाला? ऑक्टोबर, बरोबर. बरं, ऑक्टोबरमध्ये किती एक्स्ट्रा दिवस? ज्याला कळत नाही त्याने हाताची मुठ्ठी बंद करायची. आपल्या शाळेत सर लोकांनी शिकवलेलं आहे. हा जो पार्ट आहे वरचा, याला म्हणतात जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October. October म्हणजेच काय? डोंगर. डोंगर म्हणजे 31चा महिना, तर तिथं लिहायचं ऑक्टोबरचे 31 दिवस. आता बऱ्याच जणांना वाटतं सर मागं तुम्ही जादा दिवस लिहिले, भागिले 7 करून उत्तर काढलं, तर तुम्ही आधी भागा किंवा नंतर भागा, फरक पडत नाही. मग 31 लिहा, 31 लिहा, किंवा तुम्ही इथं 31ला 7 जर भागलं, 7 चौक 28, बाकी किती उरली? 3, त्याला 3 लिहा, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. ध्यानात ठेवायचं बरं का, नाही तर बरेच म्हणतील सर तुम्ही जादा दिवस लिहिते, मी डायरेक्ट महिने लिहिले तर माझं उत्तर आलं, तुमच्यापेक्षा माझी टेक्निक भारी आहे. तसं काही नाही भाऊ, फक्त मी जे आहे तर भागिले 7 केलं, तुम्ही भागिले 7 नाही केलं. चला, सप्टेंबर काय शिकवलं? सुरुवातीचे दिवस मायनस करा, सुरुवातीचे दिवस मायनस करा. सप्टेंबर 5 तारखेला असतो आणि सप्टेंबरचा महिना 30 दिवसाचा आहे सर, मग 30 मायनस 5 प्लस पटतंय? Yes or no? Yes. Plus सुरुवातीचे दिवस मायनस करा, शेवटचे दिवस जशाला तसे. मग किती नोव्हेंबर येते? 14 नोव्हेंबर जशाला तसं. क्लिअर? चला बरं मग आता 30तनं 5 गेले 25 प्लस 31 प्लस 14. बघा आता हे 31 न घेता 3 जरी घेतले तरी शेवटी शेवट जे येणार आहे ते उत्तर फायनलच येणार आहे, बरोबर? चला मग आपण 31 घेतले काही फरक पडत नाही. 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 10 0, डोक्यावर 1, 1 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 1 7. मास्तोर 70 दिवस, 70 दिवस. मग 70ला काय करू सर? 10 न भागतो. 10 न नाही रे भाऊ, 7 न. 7 10 70, म्हणजे 10 आठवडे 0 दिवस. 10 आठवडे 0 दिवस. मग मला सांगा 2007 या वर्षातील शिक्षक दिन बुधवारी होता. इथली तो भाऊ बुधवार होता. मग प्लस का मायनस? प्लस. किती दिवस? 70 दिवस. मग 70 दिवस मोजण्यापेक्षा डायरेक्ट मोजले 10 आठवडे 0 दिवस. मग जशाला तसं बुधवार को मिलेगा भाई, बुधवार ही मिलेगा. बुधवार को क्या मिलेगा? बुधवार ही मिलेगा. म्हणजेच काय सर, आतापर्यंत जेवढे उदाहरणं घेतले तुम्ही काय पाठ करून आले की काय? जे दिलं तेच उत्तर येतंय, तर तुम्ही पण पाठ करा ना. मग काय पाठ करा? अरे भाऊ, शिक्षक दिनी, शिक्षक दिनी चाचा नेहरू भेटले, शिक्षक दिनी चाचा नेहरू भेटले. कस काय भेटले सर? कारण शिक्षक दिन 5 सप्टेंबर, चाचा नेहरू 14 नोव्हेंबर एकाच वारी येतात, एकाच वारी येतात. शिक्षक दिन होता बुधवारी, तर चाचा नेहरू बाल दिन बुधवारीच असेल. Yes और नो? यस. अरे पट्या की नहीं पट्या? पट्या डोके में जा रहा है, डोके के ऊपर जा रहा है, पटापट कमेंट करना है. चलायच पुढे. Yes और नो? Yes sir. चलो फिर आगे देखो. प्रश्न 4. त्याच वर्षी, अरे सर काय बघितल्या क्षणी उत्तर आहे, कारण ख्रिसमसच्या दिवशी कामगार गांधीजींना भेटले. एका वर्षी जागतिक कामगार दिन बुधवारी, येणार उत्तर बुधवार, बुधवार, बुधवार. पाठच करायचं भाऊ, ज्याला माहिती नाही त्याला बी सेंड करायचं किंवा त्याला म्हणायचं चाल सेकंदात उत्तर देतो, द्यायचं त्याला प्रश्न नाही आला उत्तर द्यायचं. समजतंय? चला चालायचं पुढे मग नक्की. चलो देखो काय म्हणणार बाबा, 2023 या वर्षातील गणराज्य दिन गुरुवारी होता, गुरुवारी होता. गणराज्य दिन म्हणजे किती? किती जानेवारी, किती भाऊ? 26. आणि त्याच वर्षी गांधी जयंती म्हणजे किती?
2 ऑक्टोबर. 2 ऑक्टोबर. मग लिहून घ्यायचं. कसं लिहायचं? इथं लिहायचं पद्धतशीर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. बरोबर. काय सांगितलं रे बाबा? सुरुवातीचे दिवस मायनस करा, शेवटचे दिवस जशाला तसे. मग सुरुवातीची सर जानेवारी 26ची आहे, जानेवारी असतो 31चा, 31 मायनस 26. पुढं सगळ्यांचे जादा दिवस लिहायचे. मग कसे लिहायचे सर? शिकवलं ना, आवडतीच्या व्यक्तीचा मोबाईल नंबर कसे पाठ करता तुम्ही, तसंच पाठ करायचं. म्हणा 30 32 32 33 23 23, 30 32 32 33 23 23. काय फंडा आहे सर हा? तर बघा, जानेवारी महिन्यात एक्स्ट्रा दिवस 3, पुढं गेलं फेब्रुवारी 0, मार्चमध्ये 3, एप्रिलमध्ये 2, मे मध्ये 3. बस हे लिहायचं इथं. चला मग फेब्रुवारीत किती आहे? 0. सर फेब्रुवारी 2023 सामान्य वर्ष आहे ना, किती दिवस राहतात? 28, म्हणून किती लिहिलं आपण? 0. हां, मार्चमध्ये 3, वर पहा एप्रिल 2, मे 3, जून 2, जुलै 3, ऑगस्ट 3, सप्टेंबर 2, ऑक्टोबर 3 लिहायचं नाही, याला स्टार मारेल आपण. म्हणजे याचा अर्थ काय? ऑक्टोबर सुरुवातीचे दिवस मायनस केले, शेवटचे दिवस जशाल तसे, ऑक्टोबरचं 2, कारण 2 ऑक्टोबरला गांधी जयंती होती. चला मिळवा बरं मग आता 31 मधून 26 गेले 5, 0 3 3, 3 आणि 2 5, 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 3 13, 13 आणि 3 16, 16 आणि 2 18, 18 आणि 2 20. मग 20 आणि 5ची बेरीज किती रे भाऊ? 25 दिवस. किती दिवस? 25 दिवस. 25 दिवस म्हणजेच याचा अर्थ किती? 25 भागिले 7, 7 त्रिक 21, बाकी किती उरली? 4. म्हणजे 3 आठवडे आणि 4 दिवस. तुम्हाला आठवड्याशी काही घेणं देणं नाही, तुम्हाला घेणं देणं ह्या 4शी. बरं, हे 4 प्लस करायचे का मायनस, हे कशावर डिपेंड करतं? आपण जानेवारीकडून ऑक्टोबरकडे चाललो ना, म्हणजे 26 जानेवारी आणि आपण चाललो 2 ऑक्टोबरकडे, म्हणजे 100% काय करावं लागेल? प्लस. किती प्लस? 4. बर, 4 प्लस मग तारखेत करायचे का नाही? वारात. कोणता वार येतो? गुरुवार.
गुरुवारमध्ये 4 दिवस मिळवायचे, बरोबर. आता गुरुवारमध्ये 4 दिवस सांगितले, लगेच पोरं सर गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार झालं, उत्तर आलं रविवार. गलत गलत, गुरुवार सोडून द्यायचा, मग शुक्रवार शनिवार रविवार सोमवार येणार उत्तर सोमवार, पर्याय कितवा? पहिला, बरोबर. आतापर्यंत जेवढे उदाहरणं झाले त्याच्यामध्ये आपण प्लसच केलं, म्हणजे पुढे गेलो, हो की नाही? आता जर मागे पण यायचं असलं ना, नीट बघा बरं का, मागे पण यायचं असलं ना तरी अशीच मांडणी करायची. म्हणजे हा प्रश्न जर मी उलटा दिला, 2 ऑक्टोबरला सोमवार होता तर 2023च्या गणराज्य दिनी कोणता वार असेल? मग लिहिताना कसं करायचं, हे असंच लिहायचं, सगळा पसारा असाच लिहायचा आणि फक्त आठवणीनं मायनस करायचं. काय करायचं? मायनस करायचं. म्हणजे आगे जाना हो या पीछे आना हो, अरेंजमेंट ऐसा ही करना है. आणि हो, नंबर कसा जाणार ठेवायचा म्हणा, 30 32 32 33 23 23, झालं का पाठ? पाठवायचं सगळ्यांना, नंबर नाही, कसं पाठ केलं ते. चलने का आगे? चलो नेक्स्ट. 2025 या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुधवारी असेल तर त्याच वर्षी नाताळ कोणत्या वारी? आता थोडंसं फास्ट सोडवतो हा. चला, महाराजांची जयंती कधी असते? February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि शेवटी डिसेंबर. डिसेंबर दिसतंय बघा बरं, दिसतंय, फार कोपऱ्यात गेलं पण जाऊ द्या. हां चला, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती बुधवारी असेल, बरोबर. तर त्याच वर्षीचा नाताळ कोणत्या वारी होता? त्याच वर्षीचा नाताळ कोणत्या वारी होता? आता मला सांगा, फेब्रुवारी, आता बऱ्याच टेक्निक आहे बरं का, फेब्रुवारीकडून तुम्ही मागे येऊ शकता, मागून तुम्ही परत पुढे जाऊ शकता. बरं चला, त्याच टेक्निकनं करूया मग आपण सॉल्व. कोणती टेक्निक मी जी सांगतो आता बघा बरं का. आपण काय करू, उलटं काम करू. उलटं कसं बघा, आता 2025ची छत्रपती शिवाजी महाराज जयंती यांची कधी होती? बुधवारी. बुधवारी असेल म्हणताय ते, तर त्याच वर्षीचा, मग त्याच वर्षीचा नाही, आपण मागच्या वर्षीचा नाताळ घेऊ. म्हणजे किती डिसेंबर? 25 डिसेंबर 2024. आणि इथं लिहू छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी 2025. हे पटलं का? उलट काम करतोय मी थोडं, की एवढं पुढं जाण्यापेक्षा मागे जातोय, एक नवी टेक्निक तुम्हाला सांगतोय. मग तुम्हाला काय सांगितलं, मागे जायचं राहो किंवा पुढे जायचं राहो. आता आपण असा प्रश्न लिहिला, मी काय केलं, ह्या वर्षीचा नाताळ घेऊस तर मागच्या वर्षीचा घेतला. मग आता मी जर तुम्हाला प्रश्न विचारला बाळा डिसेंबर पहिले येतं का फेब्रुवारी, तर हे कशावर तुम्ही उत्तर देणार? सर वर्ष कोणतं आहे? मग डिसेंबर 24 नंतर येणार 25. मग इथं काय लिहितो मी बघा, इथं लिहितो डिसेंबर महिना डिसेंबर, त्याच्यानंतर काय लिहितोय? जानेवारी महिना, आणि त्याच्यानंतर काय लिहितोय? फेब्रुवारी महिना. मग आता डिसेंबर जो महिना आहे, तुम्हाला काय शिकवलं आत्ताच? सुरुवातीचे दिवस मायनस करा, म्हणजे 31 मायनस 25 स्टार केलेला, आणि फेब्रुवारीलाही स्टार केलं. जानेवारी पूर्ण झाला, जानेवारीचे एक्स्ट्रा दिवस 30 32 32 म्हणजे 3. आता फेब्रुवारीचा विचार करायचा आहे, कारण सुरुवातीचे दिवस मायनस करा, शेवटचे दिवस जशाला तसे, म्हणजे फेब्रुवारीचा 19, कारण 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. चला 31 मग 25 गेले 6 प्लस 3 प्लस 19, मग 6 आणि 3 किती झालेत? 9, 9 प्लस 19, 19 आणि 9 किती रे? 9 9 18 म्हणजेच 28. किती झालेत? 28. आता बघा बरं का, 28, हा नीट लक्ष द्या. मग 28ला कितीने भागायचं? 7ने. 7 चौक 28 म्हणजे 4 आठवडे आणि किती दिवस? 0 दिवस. 4 आठवडे आणि किती दिवस? 0 दिवस. म्हणजे याचा अर्थ सर की 25 डिसेंबर 2024चा नाताळ, आता बघा बरं का, आणि 19 फेब्रुवारी 2025. आता आपल्याला तारीख कशाची दिली? 19 फेब्रुवारी 2025ला बुधवार असेल, बघा बरं का, बुधवार. आणि आपल्याला वर म्हणजे मागं जायचंय ना, तर मग 0 दिवस मागं म्हणजेच बुधवार आणि त्याच्या मागं 4 आठवडे, मायनस 4 आठवडे, तरी बी काय येणार? बुधवार. बघा बरं का, बुधवार. आणि आता तुम्हाला विचारला त्याच वर्षीचा नाताळ, समजून घ्या माझा मुद्दा बरं का, मी ती मांडणी करू शकत होतो पण ही मांडणी प्रो मांडणी, एकदम प्रो मॅक्स. काय म्हणणं आहे? त्याच वर्षीचा नाताळ, 2025चा नाताळ. मग आता नाताळ कोणता आला तुमच्याकडं? 25 डिसेंबर 2024चा. इथे लिहितो मी, हा, 25 डिसेंबर 2024चा नाताळ आपल्याकडे आला. कधी आला तो? बुधवारी. आणि त्यांचं म्हणणं आहे भाऊ 25 डिसेंबर 2025, बरोबर, 25 डिसेंबर 2025 या वर्षी नाताळ कोणत्या वारी येईल? आता तारीख सेम आहे, एका वर्षाचा गॅप आहे. कॅलेंडरच्या संकल्पनात शिकवलं होतं की एक वर्ष झालं की वार एका दिवसाने किंवा 2 दिवसाने पुढे जातो. मग सर 2024 लीप वर्ष आहे, लीप वर्षात वार 2 दिवसाने पुढे जातो. पण इथं काय विषय, 2024 भलेही लीप वर्ष आहे, पण लीप वर्षाचा फरक तेव्हाच पडतो जेव्हा फेब्रुवारी काउंटिंगमध्ये येतो. फेब्रुवारी येऊ राहिला का रे तिथे काउंटिंगमध्ये? नाही, डिसेंबरपासून सुरुवात होऊ राहिली. म्हणजे याचा अर्थ दिसायला जरी लीप येते तरी तसं घेऊ शकतो का आपण? नाही, तुम्हाला प्लस एकच करावं लागेल, कारण ऑलरेडी 2024 मधला फेब्रुवारी संपलाय, त्याचा फरक पडत नाही. मग येणार उत्तर तुमचं काय? गुरुवार. गुरुवार म्हणजेच पर्याय तिसरा, पर्याय तिसरा, बरोबर. काय केलं आपण, कोणती टेक्निक वापरली की फेब्रुवारीपासनं पूर्ण डिसेंबरपर्यंत जाऊस तर आपण काय केलं, फेब्रुवारीपासनं मागच्या डिसेंबरला आलो आणि त्याच्यात एक दिवस प्लस केला, डायरेक्ट उत्तर आलं काय? गुरुवार. समजतंय? Yes or no? Yes. Register pen घेऊन बसायचं, त्याच्याशिवाय जमू शकत नाही. आता काय करायचं, तुम्हाला एक काम आहे. काय काम आहे? 5 प्रश्न आपल्या मनाने 2025 एक कॅलेंडर घ्यायचं पद्धतशीर, आणि त्या कॅलेंडरमधली पहिली तारीख कोणती घ्यायची? चला महिला, लेडीज फर्स्ट, जागतिक महिला दिनी अमुक अमुक वार होता, तर तुमच्या मनाने यायचं डायरेक्ट. कुठे यायचं मग तुम्ही? 1 डिसेंबरला यायचं, जागतिक एड्स दिन, त्या वारी त्या दिवशी कोणता वार असेल काढायचं उत्तर, मॅच होतं. असे 5 उदाहरणं सोडवायचे. किती सोडवायचे? 5. आणि त्याच्यानंतर आहे ना तुमचं उत्तर असं फटा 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 इमानाच्या स्पीडने येणार. पटतंय सगळ्याला? Yes or no? Yes. चला पुढचं बघायचं मग. चलिये काय पुढचं? प्रजासत्ताक दिन रविवारी आला असेल तर त्याच वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोणत्या वारी येईल? तर आठवणीनं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचंय. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे बेसिक कॅल्क्युलेशनची भीती वाटत असेल तर आजच जॉईन करायचा आरंभ 1.0 कोर्स, ज्याची लिंक कुठं असते आपली बायोमध्ये असते. आणि हो, आपल्या चॅनलचं नाव कसं mastar mhantil tas, याला सबस्क्राईब करायचं, शेअर करायचंय. खूप खूप धन्यवाद.